नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सातत्याने होणाऱ्या पावसात एकरी अठराशे ते दोन हजार कॅरेटचं उत्पादन आपण घेऊ शकतो का, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत ज्या शेतकऱ्याच्या प्लॉट डॉक्टर किसानच्या माध्यमातून सुरू आहे, गेल्या दोन वर्षापासून ते मार्गदर्शन घेत आहेत, त्या शेतकऱ्याचं मी नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
संदीप अनिल चांदगुडे, चासनाई, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
आपला मोबाईल नंबर.
सत्याहत्तर चौवेचाळीस एक्क्याऐंशी झिरो तीन एक्क्याऐंशी.
आपला जवळजवळ अडीच तीन एकरचा प्लॉट आहे. सुरुवातीचा एक एकरचा, नंतर वीस गुंठ्याचा, परत एक एकरचा सुरुवातीचा प्लॉट सुरू आहे. आज सहावा सातवा तोडा आहे. किती कॅरेट घेऊन आले तुम्ही मार्केटला?
आज जवळजवळ दहावा तोडा आहे आणि हा एकशे पंधरा कॅरेटचा तोडा आहे.
एकशे एक दिवस आड चालू आहे.
रेग्युलर चालू आहे दिवस आडला. हा दिवस आड चालू आहे.
पाऊस होतोय गेल्या दोन तीन दिवसापासून सातत्याने. आज पावसाने थोडी उघडीप दिली, मार्केटमध्ये आवक वाढली. कालच्या तुलनेत आज जवळजवळ तीन ते चार रुपये किलो दर कमी आहे. आज साधारणतः जर आपण विचार केला, वीस किलोचा कॅरेटचा दर आहे चारशे साडेचारशे, हायेस्ट पाचशे रुपये दर है, बराबर ना? आगे जाके रेट बढ़ेगा या कम होगा?
ये यही रहेगा ज़्यादा नहीं रहेगा।
ज्यादा बढ़ेगा नहीं, चार सौ पाँच सौ छह सौ ये रेंज रहेगी. कितना होएगा?
पाँच पाँच सौ चार सौ.
पाँच सौ चार सौ रेंज. अगर चार दिन के बाद हजार आठ सौ रेंज हुई तो क्या करेंगे आप?
हम क्या करेंगे?
लेना पड़ेगा आपको.
हाँ, देना पड़ेगा.
मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय खरोखर बाजारभावाचा संदर्भ नव्हता, परंतु आपल्याला आवरेज कसं जास्त मिळवता येईल आणि ते आवरेज मिळवताना आपल्या पिकातील आपल्या झाडाचा पाला आपल्याला कसा टिकवता येईल आणि उत्पादन खर्च आपल्याला कसा कमी ठेवता येईल, त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ होता. या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये मी व्हिडिओ घेतला. पुढे जाऊन तुम्ही बघू शकता याच व्हिडिओमध्ये मालाची निवड कशी केली, मालाची क्वालिटी, झाडांची किपिंग क्वालिटी आणि त्यासाठी आपण बुरशीनाशकांचा वापर, कीटकनाशकांचा वापर, अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जर बघितला तर तुमच्या प्रामुख्याने लक्षात येईल की एकरी अठराशे दोन हजार बावीसशे कॅरेटचं एक नंबरचं उत्पादन जर आपण घेतलं आणि साधारणतः पंधरा ते वीस रुपये किलो दर मिळाला तर आपल्याला चांगला नफा राहू शकतो. या ठिकाणी टोमॅटोची निवड होताना बघतोय आणि सुरुवातीला तुम्ही बघितलं, व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघितलं की पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत आपण पिकअप बघितली, बाजारभाव तुम्ही बघतायत. एकंदरीत आपला व्हिडिओचा विषय आहे एकरी अठराशे किलो किंवा अठराशे सॉरी अठराशे कॅरेट आपण उत्पादन एकरी घेऊ शकतो का आणि या सातत्याने सुरू असलेल्या पावसात जर रोग आणि किडीचं नियंत्रण आपल्याला होत नाही आणि ते करून देखील आपण खरोखर एकरामध्ये एकशे दहा एकशे वीस तीस कॅरेटचा तोडा आपण दिवसाआड करू शकतो का, त्या संदर्भामध्ये तुम्ही व्हिडिओ बघताय. प्रत्यक्ष प्लॉटमध्ये पण जाऊन हा सगळा व्हिडिओ तुम्ही बघत असताना माझ्यासोबत शेतकरी आहेत. निवड करत असताना कॅरेट आपण या ठिकाणी बघितलं, वजन या ठिकाणी बघतोय एकवीस साडे एकवीस बावीस किलो वजन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळत असेल. मग अशा वेळेस आपण बुरशीनाशक असेल, त्याचप्रमाणे कीटकनाशकांचा वापर असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, या सगळ्या गोष्टींचं संतुलन ठेवत असताना जे ऑनलाईनमध्ये शेतकऱ्याला मोबाईलवर वेळापत्रक जातं आणि त्या शेतकऱ्याने जर व्यवस्थितरित्या फॉलो जर केलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने शेतकऱ्याचा फायदा आपल्याला त्या ठिकाणी करता येतो तेच आपण एक थोडक्यात एका वाक्यामध्ये मनोगत या ठिकाणी शेतकऱ्याच्या तोंडून मी ऐकू इच्छितो.
हम्म.
तुम्हाला सगळ्यांना त्याचा फायदा कसा होईल त्यासाठी संदीपजी एक प्रश्न विचारतो तुम्हाला. आज तोडा सुरू आहे, आपण मार्केटमध्ये आलेलो आहोत, आपण घरी देखील म्हणजे हे सगळं शूटिंग करत असताना आज निवड या ठिकाणी सुरू आहे, मालाची हार्वेस्टिंग, त्यानंतर निवड करणं, शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी किती कष्ट करावं लागतात शेतकऱ्याला आणि तो रेडी टू ईट आपण म्हणतो त्या पद्धतीमध्ये आपण सगळी निवड करून कॅरेटचं वजन असेल त्यामध्ये वीस किलोचं कॅरेट आपण घेऊन जातो तरी देखील दीड दोन किलो माल आपण त्या ठिकाणी जास्त नेतो. यासाठी परिश्रम घेत असताना गेल्या वर्षाचा विषय असेल, या वर्षाचा विषय असेल, सातत्याने वातावरण खराब होतंय, टेम्परेचर, पाऊस, श्रावण महिन्यामध्ये तापमान त्या ठिकाणी वाढतंय, अवकाळी पाऊस येतोय, अशा वेळेस टोमॅटोची निगा राखत असताना तुम्हाला आलेल्या वेळापत्रकाचा काय फायदा झाला?
वेळापत्रकामुळं व मालाला किपिंग क्वालिटी राहिली, बाकीचे पानं खाली येऊन ते वरपर्यंत अजून काही खराब झाले नाही, गॅरवा रोगाचा कुठंही हे नाही आणि व त्यामुळे वरच्या पण मालाची साईज झाली
मार्केटमध्ये काय बेनिफिट मिळतोय त्याचा तुम्हाला?
नाही. मार्केटमध्ये चढाओढ चालती माल घेण्यासाठी आणि गाड्यावर गेल्यावर खडखड होत नाही, डायरेक्ट व्यापारी माल खाली करून घेतो. आणि जाताना पण गुवाहाटीवालेच माल घेता आमचा, आतापर्यंत दुसऱ्या व्यापारीने माल पण नाही घेतला, चढाओढमध्ये माल जातो. माल तुमचा थोडी साईज बारीक असू द्या, पण मग मालाला किपिंग क्वालिटी आणि चमक असल्यामुळं गुवाहाटीच्या व्यापाऱ्यांना पण आमचा माल फुल जोरात चालून जातोय.
नक्कीच आपण या ठिकाणी निवड करताना बघतोय, अगदी सुंदर या ठिकाणी काम सुरू आहे. व्यवस्थित निवड करून कॅरेट भरलं जातं, एक नंबर, दोन नंबर, तीन क्वालिटीचा माल काढला जातो आणि शंभर कॅरेटमध्ये नव्वद पंच्याण्णव पर्यंत एक नंबरचा माल आपल्याला या ठिकाणी मिळतोय आणि दोन पाच कॅरेट आपण एक्स्ट्रा काढून मार्केटचा बेनिफिट आपण घेतोय. अठराशे कॅरेटचं उत्पादन घेत असताना आपण टोमॅटो पिकात भर पावसामध्ये कशी काळजी घेतली पाहिजे आणि मालाची किपिंग क्वालिटी आपण कशी ठेवली पाहिजे त्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बोलतोय. या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, सेटिंग तुम्ही बघतायत, फळांची किपिंग क्वालिटी या ठिकाणी बघतायत, फळं तोडायला आलेले वारंवार या ठिकाणी पाऊस होतोय, अशा पद्धतीत फळाची किपिंग क्वालिटी या ठिकाणी आपण बघतोय. आणि याच दरम्यान या देठावर स्क्रॅच येणं किंवा तडे जाणं, मग ते का जात आहेत, आपण बुरशीनाशकांचा कुठं कमीपणा पडतोय आणि बुरशीनाशकं फवारल्यानंतर देखील आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीत ऑक्साईड फॉर्ममधलं कॅल्शियम कसं वापरलं गेलं पाहिजे.
फुल टेम्परेचर होतंय, संध्याकाळी पाऊस येतोय अवकाळी. हा पाऊस सातत्याने चार पाच दिवस सुरू राहणार आहे. परत पाच ते सहा दिवस गॅप दिल्यानंतर त्या ठिकाणी पाऊस येणार आहे. मग अशा वेळेस आपण आपल्या पिकाची काळजी घेत असताना भरघोस उत्पादन आपल्याला घ्यायचं आहे. बाजारभाव चांगला आहे, पंचवीस तीस रुपये किलो दर आपल्याला मिळतोय. हा दर पुढच्या आठ दहा दिवसामध्ये पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये किलो दरापर्यंत जाईल. मग अशा वेळेस आपल्या हातात माल राहणं चांगले चांगला माल त्या ठिकाणी टिकवण्यासाठी पानं टिकवून ठेवायचे. मग याच्यासाठी कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक बुरशीनाशकांचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करता आला पाहिजे. त्यासाठी पाठीमागं गेल्या दोन दिवसापूर्वी मी व्हिडिओ दिले, त्यामध्ये दोनशे लिटरला टचअप पाचशे ग्रॅम, मेलिडिओ सहाशे ग्रॅम, प्रोक्लेम शंभर ग्रॅम आणि जमिनीतून जर सातत्याने पाऊस होतोय तर एकरी एक लिटर प्लॅटिनम, चार किलो वरद फर्टिलायझरचं कम्फर्ट सोल्युशन आणि एक किलो टचअप हे कुठल्याही परिस्थितीमध्ये तीन चार दिवस पाऊस झाला तर जमिनीतून हे ॲप्लिकेशन दिलं गेलं पाहिजे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, आपण सुरुवातीपासून व्हिडिओ बघितला, मार्केटमध्ये आपण व्हिडिओ सुरुवात केली, यांचा आज चौथा पाचवा जवळजवळ पहिल्या प्लॉटचा सातवा आठवा तोडा आहे. आज आपण गाडी बघतोय या ठिकाणी आणि ही गाडी बघत असताना आपण कशा पद्धतीने सुरुवातीपासून कामकाज केलं, तीन प्लॉट ते सांभाळतायत, त्यांचं मनोगत या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं एकंदरीत मत काय आहे की आज आपण मार्केटमध्ये आलो आहोत, आपला बाजारभाव काय मिळेल काय नाही, परंतु मालाची किपिंग क्वालिटी असेल, सातत्याने यावर्षी रोगराईचा खूप मोठा प्रादुर्भाव आहे, परंतु आपले तिन्ही प्लॉट कसे आहे डॉक्टर किसानच्या मार्गदर्शनाखाली?
आमचे प्लॉट म्हणजे बरेच जणांचे प्लॉट खराब झाले तरी आमचे प्लॉटला काहीच अडचण आली नाही. प- पूर्णपणे जवळजवळ चार ते पाच दिवस पाऊस चालू होता तरी अक्षरशः प- मालाला कोणत्याही स्क्रॅच आले नाही आणि किपिंग क्वालिटी चांगली राहिली आणि मार्केटमध्ये पण चांगला उठाव आहे त्या मालाला.
बरोबर. याच्यासाठी आलेलं वेळापत्रक आणि त्या व्यतिरिक्त फोन करून मागितलेल्या फवारण्या तुम्ही सातत्याने करताय, त्याचा फायदा तुम्हाला होतोय का?
शंभर टक्के होतोय. व जसं वातावरण जरी तुमचं शेड्यूल येतं पण एखाद्या वेळेस वातावरणाचा बदल होतो, त्या आठ दिवसात तुमचं दहा पंधरा दिवसात शेड्यूल शेड्यूल राहतं, पण त्याच्यात एखाद्या वेळेस ऊन राहतं, त्याच्यानंतर एखादा अचानक वाच वातावरण बदल होतं, त्यावेळेस ती फवारणी जी आहे तुम्ही काल परवा जी सांगितली त्याच्या आधी ॲमिस्टार ॲमिस्टार सांगितलं होतं, ते घेतल्यानंतर आम्ही परत तुम्ही सांगितलं ॲम्प्लिको आणि टचअप आणि मेलिडिओचा स्प्रे आम्ही लगेच त्यावेळेस ब दुसरे दोन स्प्रे थांबवून घेतले आणि तो स्प्रे आम्ही लगेच काढून घेतला.
मेलेडी नक्कीच हे पानं तुमचे शेवटपर्यंत टिकतील आणि हा आपण बघत असलेले सेटिंगचा माल शेवटपर्यंत चांगल्या किपिंग क्वालिटीचा मार्केटमध्ये येऊ शकतो.